Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Ministry of Women and Child Development महिला बाल विकास विभाग भरती 2024. पात्रता 12वी पास, वय 18 ते 35 वयोवर्षापर्यंत. अर्ज फी काहीच नाही द्यायची आहे आणि 3 सप्टेंबर ही लास्ट ॲप्लिकेशन करायची डेट आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. भरती जाहिरात बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती उत्तर, फक्त उर्दू भाषिकांसाठी आहे ही. आणि तुम्ही पाहू शकता इथे पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस आहे. मानधन सेवा असणार आहे. मानधन हे ५,५०० रुपये असणार आहे प्रति महिना, दरमहा. आणि काम तुम्हाला माहिती आहे, अंगणवाडी सेविकाचे काम करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलवणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशनानुसार कामे पार पडणे. आणि 12वी पास ही शैक्षणिक पात्रता हवी. आणि तुम्ही पाहू शकता वास्तव्याची अट काय आहे, गॅस कार्ड, बँक पासबुक हवं, घर टॅक्स पावती हवी, इलेक्ट्रिक बिल हवं, राशन कार्ड, आधार कार्ड हे सगळं हवं. त्याच्यानंतर वयाची अट तुम्ही पाहू शकता, 18 वर्षे किमान आणि कमाल 35 वयोवर्षापर्यंत. आणि विधवा उमेदवारांसाठी 40 वर्षे वयोमर्यादा. लहान कुटुंबाचा दाखला दाखवावा लागेल तुम्हाला. त्यानंतर भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, ती म्हणजे मराठी भाषा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता बदली वगैरे हे तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर अर्ज फी 0 असणार आहे आणि कामाची जागा मी जसं सांगितलं अमरावती असणार आहे. रिक्त जागा असलेल्यांची केंद्राची नावे इथे दिले. अमरावती उत्तरमधील अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, धरणी येथील फक्त उर्दू भाषिक अर्ज स्वीकारण्यात येणार. त्यानंतर तुम्ही पाहू शकता रिक्त पदे किती आहे, टोटल 25 पदे आहे. त्यानंतर तुम्ही हा असा फॉर्म भरायचा आहे, ॲप्लिकेशन याची प्रिंटआउट काढून. त्यानंतर चेकलिस्ट म्हणजे या फॉर्मबरोबर, या ॲप्लिकेशनबरोबर तुम्हाला हे सगळे कागद लावायचे आहेत. बघा, तुम्ही जे कागद लावणार त्याला तुम्हाला गुण मिळणार आहे, टोटल गुण, आणि ज्याला जास्त गुण असतील त्याची लिस्ट लावण्यात येईल आणि तुम्हाला बोलवण्यात येईल. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.